निरोगी राहण्यासाठी महत्त्वाच्या टिप्स. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तसेच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर मग बघूयात आपली पहिली टीप. जर तुमच्या घरात मुलं असतील तर तुम्ही हे काम नक्की करा. तुमच्या मुलांसाठी किचन कॅबिनेटवर एक किंवा दोन फूट उंचीवरती संकुलित करा. त्यात त्यांच्या गरजेनुसार स्नॅक्स, इन्स्टंट फूड पॅकेट, त्यांचा टिफिन आणि बॉटल्स ठेवा. असं केल्याने मुले तुमचे स्वयंपाकघर पसरवणार नाहीत आणि त्यांची कामे ते स्वतःच करतील. दुसरी टीप आहे, जर तुम्ही चमचा, चाकू, चिमटे आणि स्पूनला एकाच ड्रॉवरमध्ये ठेवत असाल तर तुम्हाला आवश्यकतेनुसार काहीही मिळणार नाही. प्रत्येक शेल्फची श्रेणीमध्ये विभागणी करा आणि त्यानुसार सर्व काही वेगळे करा आणि ते पद्धतशीरपणे संग्रहित करा. असं केल्याने तुम्हाला वस्तू लगेचच भेटतील. तिसरी टीप आहे, रेफ्रिजरेटर जास्त वेळ उघडे ठेवल्याने त्याच्या कंप्रेसरवर भार पडतो. एअरटाईट क्लिअर डब्यात वस्तू ठेवल्याने काहीही शोधणे सोपे होईल आणि फ्रीजचा दरवाजा जास्त काळ उघडा ठेवावा लागणार नाही. शिवाय तुमचा माल हवाबंद डब्यामध्ये जास्त काळ टिकून राहील. चौथी टीप आहे, तुमच्या भाज्या एका रोलिंग कॅट्समध्ये ठेवा ज्यामध्ये तीन ते चार आहेत. यामुळे तुम्ही बटाटे, कांदे, लसूण, आले वेगळ्या कपाटात ठेवू शकता, जेणेकरून या भाज्या स्वयंपाकघरातील प्लॅटफॉर्मवर जागा व्यापणार नाहीत. पाचवी टीप आहे, डस्टबिन पिशव्या ही अशी गोष्ट आहे जी तुमची कचऱ्याची समस्या नव्वद टक्केपर्यंत सोडवू शकते. तुमच्या डस्टबिनच्या आकारानुसार तुमच्या स्वयंपाकघरात लहान, मध्यम किंवा मोठ्या आकाराच्या डस्टबिन पिशव्यांचा रोल ठेवा, म्हणजे सुका आणि ओला कचरा वेगळा करणे सोपे होईल. सहावी टीप आहे, घरी येणारा शिधा वेगळ्या जाळीच्या टोपल्यामध्ये साठवा. वस्तू गोळा करून ठेवल्यामुळे अनेक वेळा कॅबिनेट उघडल्याबरोबरच वस्तू बाहेर पडू लागतात. असं केल्याने सर्व वस्तू एकाच ठिकाणी व्यवस्थित ठेवल्या जातील. सातवी टीप आहे, तुमच्या पॅन्ट्री स्टोअरमध्ये रेशनच्या विविध श्रेणी बनवा. यामध्ये खाद्यपदार्थ वेगळे, फास्ट फूडचे पदार्थ वेगळे, सॉस आणि तेल वेगळे, स्नॅक्स वेगळे आणि त्याचप्रमाणे इतर कोणतीही श्रेणी वेगळे करा, जेणेकरून तुम्हाला गोष्टी शोधणे सोपे होईल. तसेच असे केल्याने काय पूर्ण होणार आहे हे तुम्हाला सहज समजेल, जेणेकरून तुम्ही ते वेळेत भरू शकाल. असं केल्याने तुमची पॅन्ट्री कधीही रिकामी होणार नाही. कोणतीही गोष्ट संपण्याच्या आधी तुम्ही ते आणाल. आठवी टीप आहे, तुमची दैनंदिन वापरातील भांडी आणि वस्तू समोर ठेवण्यासाठी कॅबिनेट रॅक वापरा. तुमचे चहा, कॉफीचे कप आणि चमचे हुकांच्या मदतीने लटकवा. नववी टीप आहे, जर तुमचा सिंक जाम झाला असेल तर मीठ आणि सोडा समप्रमाणात घ्या आणि ते सिंक हॉलमध्ये घाला. ओतल्यानंतर एक चमचा डिटर्जंट घाला. पंधरा मिनिटांनंतर गरम पाण्याचा जोरदार प्रवाह चालवा आणि तुमचे सिंक पूर्णपणे स्वच्छ होईल. दहावी टीप आहे, आठवड्यातून एकदा फ्रीज स्वच्छ करा. अकरावी टीप आहे, नियमित व्यायाम करा. व्यायाम तुमची प्रतिकारशक्ती मजबूत करण्यास आणि तुम्हाला तंदुरुस्त राहण्यास मदत करते. बारावी टीप आहे, घरातील आणि परिसरातील पाणी साचू देऊ नका. त्यामुळे मच्छर आणि इतर कीटकांचा प्रादुर्भाव कमी करण्यासाठी घराची नियमितपणे स्वच्छता करा. तेरावी टीप आहे, पावसाळ्यात पचायला सोपे असे हलके आणि पौष्टिक पदार्थ खा. हिरव्या भाज्या, फळे, दही आणि ताक याचा समावेश करा. तळलेले आणि मसालेदार पदार्थ टाळा. चौदावी टीप आहे, जर घरातला तवा वारंवार धुवून काळा झाला असेल तर एका बाऊलमध्ये शॅम्पूबरोबरच डिटर्जंट, लिंबू, मीठ आणि थोडी रेतीचे बारीक तुकडे मिसळा. हे मिश्रण स्क्रबच्या मदतीने तव्याला लावा आणि तवा स्वच्छपणे घासून घ्या. तसंच तो तवा स्टीलच्या तव्याप्रमाणे चमकू लागेल.
पंधरावी टीप आहे, काळा तवा स्वच्छ करण्यासाठी तुम्ही व्हाईट व्हिनेगरचाही वापर करू शकता. त्यावर लिंबाचा रस घालून स्क्रब करा. सोळावी टीप आहे, डाळ किंवा ग्रेव्हीमध्ये जास्त मीठ पडलं तर तुम्ही त्यात चपातीच्या पिठाचा छोट्या छोट्या गोळे बनवून घालू शकता. काही वेळातच त्यातलं एक्स्ट्रा मीठ कमी होईल. मीठ व्यवस्थित झाल्यानंतर पिठाचे गोळे काढू शकता. सतरावी टीप आहे, जर ग्रेव्हीमध्ये मीठ कमी असेल किंवा घरात ब्रेड पडले असतील तर तुम्ही उरलेल्या ब्रेडच्या मदतीने मिठाचे प्रमाण कमी करू शकता. यासाठी भाजीत दोन ते तीन ब्रेडचे स्लाइस घाला. तीन ते चार मिनिटांनी ते स्लाइस तुम्ही काढू शकता. अठरावी टीप आहे, भाजीत मिठाचं प्रमाण कमी करण्यासाठी तुम्ही बेसन किंवा सत्तूच्या पिठाचा वापर करू शकता. यासाठी दोन चमचे बेसन तव्यावर भाजून घ्या. नंतर गरजेनुसार भाजी मिसळून त्यात घाला. त्याऐवजी तुम्ही सत्तूचा वापर देखील करू शकता. एकोणीसवी टीप आहे, भाजीत मीठ जास्त पडलं तर तुम्ही त्यात पाणी घालून भाजी वाढवू शकता. कमी गॅसवर भाजी शिजू द्या. वीसवी टीप आहे, जर तुम्ही अशी रेसिपी बनवत असाल त्यात आंबटपणा ॲड केल्याने चव वाढू शकते, तर त्यामध्ये तुम्ही लिंबाचा रस मिसळून घ्या. यात तुम्ही चिंचेचा रस देखील मिसळू शकता, ज्यामुळे त्याची चव वाढेल. आंबटपणामुळे मिठाचा परिणाम कमी होतो. एकवीसवी टीप आहे, दीर्घकाळ तरुण राहण्यासाठी तुम्ही मासे देखील खाऊ शकता. त्यामध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड आढळतात, जे शरीरातील पेशींना एकत्र ठेवण्यास मदत करते. याशिवाय यामध्ये आढळणारे प्रोटीन तुमच्या त्वचेचा पोत सुधारते आणि चेहऱ्यावरील बारीक रेषा कमी करते. बावीसवी टीप आहे, सुक्या मेव्यामध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड असतात, जे शरीरातील पेशींची दुरुस्ती करण्यास मदत करतात. त्यामध्ये ती सर्व जीवनसत्वे आणि पोषक घटक आढळतात, जे तुम्हाला तरुण ठेवण्यास मदत करतात. त्यामुळे रोजच्या जीवनात थोडाफार सुक्या मेव्याचा समावेश करणे गरजेचे आहे तरुण दिसण्यासाठी.
तेवीसवी टीप आहे, रोज सकाळी आणि संध्याकाळी एक ग्लास पाण्यात एक चमचा बडीशेपची पावडर घालून याचे सेवन करा. बडीशेपच्या पावडरच्या सेवन केल्याने गॅस, ॲसिडिटीची समस्या उद्भवत नाही आणि वजन कमी होण्यास देखील मदत होते. अशा अशा प्रकारे आपण पाहिले उपयुक्त टिप्स. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.